नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण अ, ज्ञानराधा बँकेजवळ आलो आहोत. अ, नेमकं ज्ञानराधाविषयी आज एकवीस मे अ, तारीख आहे. अ, सुरेश कुटे यांनी एकवीस मे तारीख दिलेली होती. त्याच अनुषंगाने आज ठेवीदार अ, बँकेसमोर आलेले आहेत. नेमकं त्यांची अ, काय अडचण आहे आणि हे पेमेंट आज जाणार होतं, पण अ, काही टेक्निकल बाबीमुळे हे पेमेंट रोखले गेलेलं आहे असं देखील काल अ, समजलेलं आहे. आणि आता याच विषयी आपण अ, जे बँकेचे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, नेमकं काय विषय झाला आहे? हो, काय विषय झाला आहे, कशामुळे अ, म्हणजे हे पेमेंट आणखीन दिलेलं नाही, काय काय?
आता काल ते थोडंसं टेक्निकल इश्यू असा आला की शिष्टमंडळ ज्यावेळेस एस पी ऑफिसला गेले तर त्यावेळेस त्यांना एस पी साहेबांनी, सन्माननीय एस पी साहेबांनी सांगितलं की एक माजलगावचा एक गुन्हा दाखल झालेला आहे आणि माजलगावचा गुन्हा जो आहे तो ऑनलाईन रजिस्टर्ड झालेला होता. ऑनलाईन रजिस्टर्ड झालेला असल्यामुळे ते पूर्ण ऑल इंडिया, ऑल महाराष्ट्रामध्ये जी काही गुन्ह्याची पद्धत असते त्या गुन्ह्यामध्ये ते दिसत होतं ऑनलाईन. त्याच्यामुळे समोरच्या पार्टीने त्याला होल्ड लावलेला आहे अकाउंटला. तर त्या अकाउंटचा होल्डही निघेल आणि ती केसचं पण जी काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते एका एक दोन चार दिवसामध्ये तेही निघून जाईल आणि ते निघून गेलं कीच आपलं पेमेंट पडायला चालू होईल. आज आपल्याला थोड्या वेळाने दुपारपर्यंत मॅनेजमेंट एक पक्की तारीख देईल. ते पक्क्या तारखेच्या नंतर आपल्याला कळेल की अजून पुढं आपल्याला कशा पद्धतीने आणि कशा रणनीतीमध्ये काम करायचं आहे ते आपल्याला आज कळून जाईल.
ठेवीदार मोठ्या अपेक्षेने आज अ, बँकेसमोर आलेले आहेत. नेमकं आता त्यांना काय सांगाल?
नाही, ठेवीदाराला एवढं मी सांगतो की मॅनेजमेंट पैसे देण्यासाठी पूर्णपणे सक्षम आहे. फक्त एवढं आहे की काय टेक्निकल इश्यू उभा राहिल्यामुळं आजची तारीख ही टळलेली आहे.
आता याविषयी नेमकं आता पुढची तारीख कधी मिळेल मिळेल काय?
आज दुपारपर्यंत सर मॅनेजमेंट आपल्याला तारीख कळून देईल.
आज ठेवीदार आता तुमच्या दारात आहेत. नेमकं आता हा विषय म्हणजे अ, काही सुरेश कुटे बोलणार आहेत का तुमच्या तुमच्या मार्फतच ह्यांना काही कळणार आहे?
नाही सर, कुटे सरच सांगणार आहेत. सन्माननीय आमचे जे काय कुटे सर आहेत तेच सगळे ह्याच्याविषयी माहिती देणार आहेत किंवा कशा पद्धतीमध्ये आपण उद्यापासून द्यायला चालू करणार आहोत, त्याची तारीख आणि वेळ ते सगळे सरच सांगणार आहेत.
अ, इथं ठेवीदार देखील आहेत, आपण त्यांची देखील भावना या संदर्भात जाणून घेऊया. काय आपलं काय मत आहे? कोण बोल? अ,
नमस्कार. मी प्रथम कुटे साहेबावर विश्वास ठेवूनच प्रथम बोलतो, कारण हा पैशाचा विषय आणि बँकेचा आजपर्यंत पाहता कुठेही असा घोटाळा वगैरे झालेला दिसत नाही. त्या अनुषंगाने असं वाटतं की शंभर टक्के पैसे मिळतील आणि पैसे हा सर्व लोकांनी एक आपल्याला कोणत्या तरी कारणाने कामा कामासाठी पैसे टाकलेले आहेत. परंतु आज जी परिस्थिती चाललेली आहे त्याचं जर पाहता तर लोकांनी संयम राखून जे काही समजा प्रशासनाकडून आपल्याला माहिती मिळेल ती माहिती आपण बाजूकडून किंवा साहेब आहेत तर साहेबाकडून कोणाकडून घेऊन त्याप्रमाणे लोकांनी पण ठेवीदारांनी पण आता इतक्या तोंडावर आलेले आहेत, कारण आता काय लांब आले ना, आज उद्या आज उद्या चाललेलं आहे खरं, पण त्यांना समजा माझं एक वैयक्तिक मत असं आहे की त्यांना द्यायचंच नसतं तर कर्मचारी सुद्धा बँकेजवळ आले नसते, ते वास्तविक आहे. परंतु त्यांना बी कुठंतरी द्यायचं आहे, पण आता काय होतंय परमेश्वर जाणून. पण आपल्याला पैसा पाहिजे, आपल्याला तर दम थोडा धरावाच लागेल, हे आपण लोकांनी ऐकावं एवढं मी सांगतो.
अ, लोकांनी आणखीन देखील ठेवीदारांनी अ, ऐकावं असं देखील भावना त्यांनी व्यक्त केली आहे. नेमकं आता आणखीन अ, ठेवीदारांची काही भावना आहेत का हे देखील जाणून घेणार आहोत. काय भावना आहे आपली नेमकं?
सर, मी प्रशांत कुलकर्णी. अं, बँकेवर बँकेचा हा सगळा गोंधळ झालेल्यापासून बँकेवर आजपर्यंत आम्ही विश्वास ठेवूनच आहोत आणि कुटे साहेबाकडून फार मोठ्या अपेक्षा होत्या. मध्यंतरी प्रत्येक अं, ठेवीदारांना आणि मला सुद्धा वैयक्तिक खूप अडचणीचा सामना करावा लागलेला आहे. अं, मी अं, डिसेंबरमध्ये माझ्या मुलीचं लग्न होतं, त्यावेळेस सुद्धा मी अं, लेखी अर्ज केले, पत्रिका जोडल्या, ईमेल केले, परंतु त्या काळात सुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही. काय आणि आता मुलांच्या ॲडमिशनचा काळ आहे, मुलांच्या <clears throat> म, विविध ठिकाणी ज्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहे त्यासाठी पैशाची अत्यंत आवश्यकता आहे. जर अ, यावेळेस आम्हाला पैसे मिळाले नाही तर आमच्या मुलाचं भविष्य हे अंधारात आहे आणि त्याला सर्वस्व जबाबदार काय ज्ञानराधा अ, राहील असं माझं स्वतः वैयक्तिक मत आहे. आणि यासाठी कुटे साहेबावर विश्वास आहे, परंतु आमचे जे काम आहे ते कामं जर वेळेला नाही झाले तर त्या विश्वासाला काही अर्थ राहत नाही. काय आम्ही कुटे साहेबांकडे फार मोठ्या आशेनं पाहतोय, अं, ते एक मोठं प्रस्थ आहे बीड जिल्ह्यातलं, अं, त्याच्यामुळं त्यांनी थोड्या लोकांच्या भावना लक्षात घेऊन लोकांनी पै पै करून पैसा जमा केलेला आहे, त्याची थोडी कदर ठेवून प्रत्येकाचा पैशाचा तुम्ही टप्पे पाडून का होईना पण पैसे दिले तर लोकांचे कामं मार्गी लागतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि त्यांनी या गोष्टीची गांभीर्यानं ते नोंद घेतात, प्रयत्न चालू आहेत त्यांचे, परंतु अं, जर प्रत्येक वेळेसच अशी अडचण येत असेल तर कुटे साहेबावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे, याकडेही त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. अं, सगळ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि या संदर्भात थोडे नोंद घेऊन अं, कुटे साहेबांनी याची दखल घ्यावी एवढी माझी विनंती.
अ, कुटे साहेबांनी दखल घ्यावी अशी त्यांनी विनंती देखील केली आहे. नेमकं आणखीन काही अ, ठेवीदार आपल्या सोबत आहेत, काय भावना आहे आपल्या?
हे ज्ञानराधा बँकेकडे आम्ही फक्त सुरेश कुटे, फक्त सुरेश कुटेच्या नावावर आम्ही इथं ठेवी ठेवलेले आहेत. इंडिपेंडेंट बँक कर्मचाऱ्याचं काय स्टेटमेंट, आम्हाला फक्त सुरेश कुटेंचं स्टेटमेंट पाहिजे. बाकी इतरांचं बँक कर्मचाऱ्याचं व इतर कुणी एखादे कुणी पण उभा राहतं एक्स वाय झेड, आम्हाला त्यांच्याशी काहीच देणं घेणं नाही. एकवीस तारीख दिली होती, आजच्या चोवीस घंट्यामध्ये फक्त सुरेश कुटे साहेबांच्या स्टेटमेंटला आम्ही भरोसा ठेवू.
सुरेश कुटे साहेबाच्याच स्टेटमेंटला भरोसा ठेवू. नेमकं आता सुरेश कुटे साहेब आता अ, काय स्टेटमेंट देतील आणि काय व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देतील, हे भावना काय आहे ते जाणून घेऊया.
त्यांना काय त्याचं ज्ञान नाही. काम झालं.
हा, राजाभाऊ पिंगळे. बोला, राजाभाऊ पिंगळे बोलतो मी. ते काय साहेब, ते काय असं आहे, ते आमचे गरिबाचे पैसे दहा पाच रुपये भेटले तर आमचं चांगलंच होईल. मा ले लेकाचं लग्न मोडलं त्यात काय सांगावं त्याला, सात महिने झालेत बरं. हा हो, दिले म्हणजे कसं आहे, ते दहा पाच रुपये भेटले म्हणजे असं त्या ते सूर सर मध्ये मोडायला येत ना, घर मोडून द्या, पण हे जोडायचे जोडायचे मोडत ना आता, त्याच्यामध्ये आमचं वाटपोळ झालं ना. आम्ही तुमच्या ठेवलेले ते, आमचं काय त्याचं म्हणणे काय नाही, ठेवले होते तुमच्यापाशी, पण ते लेकराचे लग्न मोडत ना आता. हा? ते आणायचे कुठून? दहा रुपये होते तर तुमच्या ठेवलेले. तसे आमचे आम्हाला भेटत म्हणून साठी एवढीच विनंती, मी पाय पडून सांगतो बुवा, आमचे आम्हाला पैसे देऊन टाका, बस विषयच कट झाला आहे का नाही?
सुरेश कुटे यांच्याविषयी तुमच्यावर आ- तुम्हाला आणखीन विश्वास आहे का?
आहे नाही, विश्वास आहे, पण हा बोला तसं त्याचं काय नाही, आमचा विश्वास आहे, पण सध्या आमची अडचण आहेत ना, झाले ना सहा सात महिने बरं. आता लेकराचे लग्न मोडायचे तर म्हणणं आता काय विश्वास का- कावर ठेवायचा बरं, तुम्हीच सांगा बरं. असं आहे ते, हा? काहीच नाही त्यात, काय नाही, पैसे देऊन टाका.
ठेवीदारांचा आणखीन देखील अ, सुरेश कुटे यांच्यावर विश्वास आहे.
आहे.
नेमकं त्यांनी आता पेमेंट संदर्भात अ, बोलावं असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आता सुरेश कुटे नेमकं काय बोलतील आणि ठेवीदारांना काय सांगतील, पुढची तारीख कधी देतील, हेच पाहणं महत्त्वाचं आहे. विनीत.